नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. 2026मध्ये महाशिवरात्री ही 15 फेब्रुवारी 2026 म्हणजेच रविवारी आहे. चतुर्दशी तिथी ही 15 फेब्रुवारी संध्याकाळी 5 वाजून 4 मिनिटांपासून सुरू होऊन 16 फेब्रुवारी संध्याकाळी 5 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे. हे शिवपार्वती विवाहाचे प्रतीक मानले जाते आणि या रात्री जप, तप, ध्यान केल्यास विशेष आध्यात्मिक लाभ मिळतात असे मानले जाते. आज आपण जाणून घेणार आहोत वर्षातील सर्वात पवित्र आणि शक्तिशाली रात्रीबद्दल, म्हणजेच महाशिवरात्री. ही ती रात्र आहे ज्या दिवशी शिवशक्तीचे मिलन झाले आणि त्या दिवशी भक्त मनापासून शिवनाम जपले तर जीवन बदलू शकते. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्री म्हणजे फक्त सण नाही, तर ते आहे आत्मजागृतीची रात्र, कर्मनाशाची रात्र, मोक्षाची दिशा दाखवणारी रात्र. धार्मिक मान्यतेनुसार शिवपार्वती विवाह याच दिवशी झाला. शिवाने अनंत ज्योतिस्तंभ रूप दाखवले. या रात्री ध्यान आणि मंत्रजप केल्यास कर्म नष्ट होतात आणि आत्मिक प्रगती होते. महाशिवरात्री व्रत केल्यामुळे महादेव कसे प्रसन्न होतात? महादेव भोळे आहेत. भक्ती आणि साधेपणा आवडतो. महाशिवरात्री दिवशी भक्त उपवास करतात, रात्रभर जागरण करतात, शिवलिंग अभिषेक करतात, बेलपत्र अर्पण करतात, मंत्र जप करतात. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात असे धार्मिक मान्यतेनुसार मानले जाते. ओम नमः शिवाय मंत्राचे महत्त्व. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र शिवतत्वाशी थेट जोडतो. सकारात्मक परिणाम. मन शांत होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते, आत्मविश्वास वाढतो, आध्यात्मिक प्रगती होते, संकटातून मार्ग मिळतो. महाशिवरात्री दिवशी हा मंत्र जप करणे विशेष फलदायी मानले जाते. महाशिवरात्री दिवशी काय करावे? सकाळी स्नान करून संकल्प घ्यावा. दिवसभर उपवास करा. संध्याकाळी शिवपूजा करा. रात्री मंत्र जप आणि ध्यान करा. शक्य असेल तर रुद्राभिषेक करा.
मैत्रिणींनो, महाशिवरात्री म्हणजे फक्त पूजा नाही, ही आपल्या आत्म्याला जागवण्याची एक संधी आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण स्वतःला विसरतो, पण महादेव आपल्याला शिकवतात, शांत राहा, संयम ठेवा आणि सत्य मार्गावर चला. महादेव सांगतात, अहंकार सोडा, लोभ सोडा, वाईट विचार सोडा. जर तुम्ही मनापासून ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणाल तर महादेव तुमच्या जवळ असतात. महाशिवरात्री दिवशी एक संकल्प करा. वाईट सवय सोडा, चांगले विचार करा, आई वडिलांचा आदर करा, गरजू लोकांना मदत करा. लक्षात ठेवा, महादेव मोठी पूजा नाही पाहत, ते पाहतात तुमचे मन. आज तुम्ही फक्त एक बेलपत्र अर्पण करा, पण मनापासून करा. महादेव म्हणतात, जो माझे नाव घेतो मी त्याच्यासोबत असतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि पुढील असलेलं बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल.